divyacookmarathi तुमचं welcome आहे. चला तर मस्त आपण चिकन बनवूयात. चिकन बनवण्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. याला मस्तपैकी बारीक करून धुवून घ्यायचं आहे. त्या पेस्ट तयार करण्यासाठी लसूण, कोथिंबीर आणि मीठ हे घ्यायचं आहे. मी सपक पाणी काढत आहे लहान मुलासाठी. तुम्हाला पण सपक पाणी काढायचं असेल तर नक्की काढू शकता. नंतर हे पेस्ट टाकून थोडीशी हळद टाकून ह्याला मस्तपैकी मिक्स करून दहा पंधरा मिनटं ठेवलं मी साईडला. त्यानंतर थोडं तेल टाकून तेलमध्ये मस्तपैकी ह्याला फ्राय करायचं आहे आपल्याला. ह्याच्यात लगेच पाणी नाही टाकायचं, कारण चिकनचं पाणी आपोआप होत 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 जातं. हे बघा कसं पाणी बाजूला झालं आहे. मस्तपैकी चिकन रेडी झालं आहे. चिकन थोडं वेळ हे झाल्यानंतर, त्याचं पाणी तयार झाल्यानंतर आपल्या टेस्ट अकॉर्डिंग पाणी टाकू शकता तुम्ही. हे बघा, माझ्या लहान मुलीला काढण्यासाठी मी एक वाटीभर काढून घेतला आहे. नंतर मस्त गोल गोल भाकरी केली आहे. त्यानंतर पेस्ट तयार करण्यासाठी मी थोडंसं खोबरं भाजलं आणि कांदा पण भाजून घेतला. हे बघा, भात पण शिजू घातला होता. मग नंतर खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर मस्तपैकी ह्याला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, पेस्ट तयार करायचं आहे आपल्याला. नंतर एका पातेल्यात तेल टाकून हे मस्तपैकी मीठ टाकून हे पेस्ट हलवून घ्यायचं आहे. हे बघा, तेल बाजूला होईपर्यंत हलवायचं आहे. तेल बाजूला झाल्यानंतर हे दोन चमचे मी खडा मसाला टाकला आहे, सॉरी घाटी मसाला टाकला आहे. त्यानंतर थोडंसं गरम मसाला टाकला आहे. त्यानंतर हे चिकन आपण ह्याच्यात ओतून देऊयात. हे बघा, मस्तपैकी आपलं चिकन रेडी आहे. पुन्हा नंतर आपल्या जसं आपल्याला पाहिजे तसं आपण कमी जास्त पाणी ओतून गरम पाणी ओतून करून ठेवू शकता. हे म्हणजे नंतर कोथिंबीर टाकली आहे. ह्याला मस्तपैकी बघा कशी तरी तरी आली आहे. माझ्या तर आताच तोंडाला पाणी सुटलं आहे. खूप भारी लागलं आहे, कारण मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आता, म्हणून मी त्या दि आदल्या दिवशीच केला होता. माझा भाऊ पण आला होता, म्हणून मी हे चिकन केलं होतं. म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं. हे बघा, मस्त आपली चिकनची भाजी रेडी आहे. जाता जाता आमची डिनरची थाळी पण बघून जा. हे बघा, लिंबू, कांदा, मस्त आपलं चिकन रेडी आहे. खूप भारी लागते बरं का. रेसिपी आवडली असेल नक्की सबस्क्राईब करा.